भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त कोल्हापूर पोलीस दलाच्या वतीनं रन फॉर युनिटी एकता दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. पहाटे शहरातील विविध पोलीस ठाण्याच्या वतीनं वेगवेगळ्या ठिकाणी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी एकत्र येत एकता दौड काढली. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांची प्रमुख उपस्थिती होती. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त ठिकठिकाणी रन फॉर युनिटी he tagline घेऊन एकता दौडीचं आयोजन करण्यात आलं होतं. कोल्हापूर पोलीस दलाच्या वतीनंही विविध पोलीस ठाण्याच्या वतीनं वेगवेगळ्या ठिकाणी पहाटे एकता दौड आयोजित केली होती. शाहूपुरी पोलिसांनी पोलीस ग्राउंड ते मध्यवर्ती बसस्थानक या परिसरात पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी एकत्र येत या एकता दौडमध्ये सहभाग नोंदवला. तर करवीर पोलीस ठाण्याच्या वतीनं आर के नगर पोलीस चौकी ते पाचगाव या मार्गावर दौड काढण्यात आली. पोलीस प्रशासनाच्या वतीनं विविध ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या एकता दौडीमध्ये पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी सहभागी होत अधिकारी कर्मचाऱ्यांसोबत रॅली पूर्ण केली. यावेळी शाहूपुरीचे पोलीस निरीक्षक संतोष डोके, करवीर ते पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते. शहरातील अन्य पोलीस ठाण्याच्या वतीनंही पहाटे अधिकारी कर्मचाऱ्यांनी एकत्रित एकता दौड काढली.